मोरया या सिनेमाचं सध्या avadhoot gupte जमके प्रमोशन करतोय. या सिनेमाची कथा सार्वजनिक गणेशोत्सवाच्या सद्य परिस्थितीवर आधारित आहे. सिनेमाचे म्युझिक नुकतंच लॉन्च झालेलं असल्याने मोरयाची गाणीही प्रेक्षकांच्या ओठांवर रुळायला लागली आहेत. अवधूतने नुकतंच मोरयाच्या प्रमोशनसाठी राज्याचा दौरा केला. या प्रमोशन राईडमध्ये त्याने नुकतंच त्याचं लाडकं कोल्हापूरही गाठलं. यावेळी त्याच्याशी गप्पा मारल्यात आमचा रिपोर्टर तानाजी जाधवनं. चला थेट अवधूतकडूनच जाणून घेऊया की मोरयाचं वेगळेपण नक्की कशात येते.
तूच माझी आई देवा, तूच माझा बाप, गोड मानुनी घे सेवा, पोटी घाल पाप.
झेंडाच्या यशानंतर मोरया चित्रपट घेऊन येतोय avadhoot gupte. आपल्याबरोबर avadhoot gupte आहे. आपण अवधूत गुप्तेला संवाद साधूया.
झेंडावरती जे प्रचंड प्रेम अख्ख्या महाराष्ट्राने दिलं, त्या प्रेमाने एक जोरदार उत्साह निर्माण झाला आणि ए स्क्वेअर कंपनी आमची, मी आणि माझे पार्टनर अतुल कांबळे, आम्ही आमचं पुढचं पाऊल टाकत आहोत चित्रपट निर्मितीमध्ये, दुसरं पाऊल टाकत आहोत आणि ते म्हणजे मोरया नावाचा चित्रपट घेऊन आम्ही येत्या 19 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात येत आहोत.
चित्रपट येण्या अगोदरच म्युझिक फार गाजलेलं आहे. त्यातली एक कवाली जी आहे ती तू अजून ही केलेली नाही असते प्रोमोमध्ये किंवा कुठं, काय त्याच्या मागे
दाखवली नाही. नाही, काही सस्पेन्स एलिमेंट्स आहेत, त्यामुळे मी कव्वालीचे प्रोमो बनवलेले नाही आहेत. पण तुम्ही म्हणता तसं कव्वालीला प्रचंड रिस्पॉन्स आत्ता येतो आहे. पण एकंदरीत 6 गाणे चित्रपटामध्ये आहेत आणि त्यामधलं टायटल सॉन्ग देखील खूप छान झालं आहे, लोकांचा रिस्पॉन्स त्याला येतो आहे. उत्सव सॉन्ग छान झालं आहे, लावणी फार गमतीदार झालेली आहे आणि त्याच्यावरती क्रांती रेडकर नी तुफान डान्स केलेला आहे, तिच्या जोडीला उर्मिला कानेटकर पण आहे. असे छान छान गमतीदार गोष्टी आहेत चित्रपटामध्ये. संदेश तर महत्त्वाचा आहेच, पण त्याच्या बाजूला त्या व्यतिरिक्त अनेक एंटरटेनमेंट असणारे एलिमेंट्स आहेत.
ईमेल काल इंटरनेटवर केला, हो राया मला डेटवर घेऊन चला. ईमेल काल इंटरनेटवर केला, राया मला डेटवर घेऊन चला.
म्हणजे नेमकं काय असणार आहे गणपती उत्सवाच्या बाबतीत काय?
सांगतो ना, 1893 साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी ज्यावेळेला सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली, त्याआधी गणेशोत्सव होते परंतु सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली आणि शिवजयंती उत्सवाची स्थापना केली, त्यावेळेला त्या पाठीमागे त्यांचा हेतू असा होता की लोकांनी एकत्र यावं, समाज प्रबोधन व्हावं, एकजूट निर्माण व्हावी. तर आजचं जे संपूर्ण महाराष्ट्रातलं गणेशोत्सवाचं स्वरूप आहे ते खरोखर त्यांच्या स्वप्नातलेच सार्वजनिक गणेशोत्सव आपण साजरे करतो आहोत का, हे विचार करायची एक वेळ निर्माण झाली असं मला वाटतं. आणि हेच आत्मपरीक्षण करणारा चित्रपट म्हणजे मोरया.
मातला राजा उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे. नव्हेत केवळ फुकट्या गप्पा, वाजत गाजत आडू बाप्पा रे. बघेल दुनिया सारा भारी, त्यांच्याहूनही आमचा उत्सव रे. त्यांच्याहूनही प्यारा उत्सव, त्यांच्याहूनही न्यारा उत्सव रे.
झेंडाच्या वेळी एक वाद, कॉन्ट्रोवर्सी झाली होती. कदाचित पुन्हा असं कुठल्या तरी हिंदुत्ववादी संघटना किंवा अशा काही असतील की बाबा हे बोलतोय ते चुकीचं आहे किंवा बरोबर आहे, असं काही कॉन्ट्रोवर्सी झाली तर त्यासाठी अवधूत आता कणखर झालाय का?
नाही, तसं नाही. कॉन्ट्रोवर्सी करण्यासाठी चित्रपट करत नाही. चित्रपट करतो ते स्वतःच्या मनातली एक अस्वस्थता जी असते ती त्याला एक वाट करून देण्यासाठी चित्रपट करतो. कोणालाही दुखवायच्या हेतूने चित्रपट नक्कीच करत नाही. झेंडाही त्या हेतूने केलेला नव्हता. त्यामुळे ह्याही वेळेला कॉन्ट्रोवर्सी होईल अशी अपेक्षा नाही, इच्छा तर अजिबात नाही आणि त्यामुळे कॉन्ट्रोवर्सीची तयारीसुद्धा अजिबात नाही. कॉन्ट्रोवर्सीजमधनं फायदा घेणाऱ्यांचा जर का काही अशी तयारी चालू असेल तर मला माहीत नाही की कुठल्याही गोष्टीवरनं मग त्या बाबतीत होऊ शकते कॉन्ट्रोवर्सी की संतोषनी दाढी का केली नाही आणि <laughs> यांची हेअरस्टाईल अशी काय, काही असू शकतं, गॉड नोज. पण मी ज्यावेळेला चित्रपट बनवलेला आहे त्यामध्ये मला आत्ता तरी कॉन्ट्रोवर्सीची कुठलीही जागाही चित्रपटामध्ये मी 10 वेळा तपासून बघितलं, स्वतःची नजर सोडून दुसऱ्यांच्या नजर.